मध्यंतरी अवेळी पाऊस जो झाला त्यामुळं साधारणतः 10 ते 15% जवळपास sakhar उत्पादनामध्ये आपल्या राज्यामध्ये वाढ होईल असं चित्र आहे. आणि आता आम्ही अंदाजित केलेला आहे तो 450 लाख मेट्रिक टनापर्यंतचं गाळप यावर्षी आपल्या राज्यामध्ये होईल आणि साधारणतः 51 लाख मेट्रिक टनाची sakhar उत्पादन या राज्यामध्ये निर्माण होऊ शकेल. म्हणजे 10 ते 15% मागच्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये जो अवेळी पाऊस झाला आणि त्यामुळं उत्पादनामध्ये विशेषतः pune, सोलापूर, सातारा, सांगली, अहमदनगर, नाशिक आणि कोल्हापूर साधारणतः ह्या 6-7 जिल्ह्यामध्ये साधारणतः उत्पादनामध्ये वाढ होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि आता 102 सहकारी sakhar कारखाने साधारणतः गाळपाखाली आलेले आहेत आणि खाजगी 22 sakhar कारखाने हे गाळपासाठी आलेले आहेत. 40-45% सीझन अजून व्हायचा आहे. आत्तापर्यंत 50-55% सीझन जवळपास झालेला आहे, कारण 315 लाख मेट्रिक टनाचं गाळप आत्तापर्यंत आपल्या राज्यामध्ये झालेलं आहे.
साधारणतः.